काँग्रेस पक्षाची मस्साजोग ते बीड अशी सद्भावना यात्रा आज निघाली आहे. यावर टीका करताना मंत्री आशिष शेलार यांनी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना काँग्रेसने विजय वडेट्टीवार यांच्या घरापासून वर्षा गायकवाडांच्या घरापर्यंत सद्भावना यात्रा काढण्याचा उपरोधिक सल्ला दिलाय. शेलार हे आज तुळजाभवानीच्या दर्शनासाठी तुळजापुरात आले असता त्यांनी मंदिरातील विकास कामाची पाहणी केली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी काँग्रेसच्या सद्भावना यात्रेवर टीका केली.
माझा त्यांना सल्ला आहे, पहिलं त्यांनी वडेट्टीवारांच्या घरापासून वर्षा गायकवाडांच्या घरापर्यंत अंतर्गत काँग्रेसची सद्भावना यात्रा करावी. आपल्या भावना काँग्रेसजनांच्या काय आहेत त्या तरी एक आहेत की नाही ते बघावं अध्यक्षांनी, आणि मग बाकीच्या यात्रेवर बोलावं. आता राहिला विषय मस्साजोगचा विषय असेल, बीडचा विषय असेल किंवा अन्य विषय असतील, जे गंभीर विषय आहेत, जे संवेदनशील विषय आहेत, ज्यामध्ये घडलेल्या घटना या घृणास्पद त्या ठिकाणी गुन्हे आहेत, त्या विषयावर सरकार अतिशय गांभीर्याने काम करत आहे. चार्जशीट सुद्धा दाखल झाल्या आहेत, त्या ठिकाणी कारवाई होते, त्यामुळे त्या कारवाईच्या मध्ये कुठलीही लुडबुड कोणी करू नये.
सर.